नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, scholarship आणि बरंच काही या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता तिसरीसाठी प्रज्ञाशोधची जी परीक्षा आहे म्हणजे मंथनची, तर त्यातील अनियमित विरुद्धार्थी शब्द समजून घेणार आहोत. अनियमित म्हणजे थोडेसे वेगळे असे. तर विरुद्धार्थी शब्द काय होतं, कधीकधी लहान मुलांना त्यांचे अर्थ समजत नाहीत, त्यामुळे ते त्यांच्या लक्षात राहत नाही. म्हणून हे शब्द आज आपण त्यांचा अर्थ समजून घेणार आहोत, म्हणजे तुमच्या चांगले लक्षात राहतील. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अभ्यासाचे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करू. आता पहा, याच्या अगोदर इयत्ता दुसरीसाठी मी विरुद्धार्थी शब्दांचा एक व्हिडिओ बनवलेला आहे. आज आपण इयत्ता तिसरीसाठी अनियमित असणारे विरुद्धार्थी शब्द समजून घेणार आहोत. तर अनुरूप, विजोड. अनुरूप म्हणजे एकमेकांना शोभतील असे आणि विजोड म्हणजे एकमेकांना शोभणार नाहीत असे. तर अनुरूप, विजोड. अमृत, विष. आता हे मुलांना अमृत, विष. आता अमृत म्हणजे एक असं पेय की जे पिल्यामुळे मृत्यू येत नाही. खरं तर ही काल्पनिक आहे, अमृत असं नसतं, परंतु हे पूर्वीच्या काळापासून असं म्हणजे माणसाची ही कल्पना आहे की अमृत, मग त्याच्या विरुद्ध काय, विष. विष पिल्यानंतर माणूस मरतो. अमृत, विष. अलीकडे पलीकडे हे सोपं आहे. अर्थपूर्ण, निरर्थक. निरर्थक म्हणजे ज्याला काहीही अर्थ नाही असं. निर म्हणजे नाही, अर्थ म्हणजे अर्थ, ज्याला अर्थ नाही असे. अध्ययन, अध्यापन. अध्ययन म्हणजे काय, शिकणे, आणि अध्यापन म्हणजे काय, शिकवणे. अटक, सुटका हे माहीत आहे मुलांना, अटक होणे, सुटका होणे. अवघड, सोपे. आठवणे, त्याच्या विरुद्ध काय, विसरणे. आघाडी, पिछाडी. आशीर्वाद, शाप. आळशी, उद्योगी. जे आळशी असतात ते असाच वेळ वाया घालवतात किंवा नुसते लोळत असतात. त्याच्या विरुद्ध उद्योगी माणसंही सतत काही ना काही करत असतात. म्हणजेच काय, आळशीच्या विरुद्धार्थी शब्द कोणता आहे, उद्योगी. यानंतर आसक्ती, विरक्ती. आसक्ती म्हणजे एखाद्या गोष्टीविषयी आसक्ती असणे किंवा तिच्याविषयी आवड असणे. त्याच्या विरुद्धार्थी शब्द आहे विरक्ती, म्हणजे त्या विषयामध्ये अजिबात रस नसणे किंवा त्याच्यापासून लांब राहणे. आसक्ती, विरक्ती. इकडे तिकडे. उदय, अस्त. उदय म्हणजे उगवणे, सूर्योदय हा शब्द तयार झाला आहे त्यापासून. त्याचा विरुद्ध आहे अस्त, म्हणजे सूर्यास्त, म्हणजेच काय, सूर्य मावळणे. तर उदय आणि अस्त. एखाद्या साम्राज्याचा सुद्धा पहा उदय झाला असे सांगतात आणि नंतर त्याचा अस्त झाला किंवा शेवट झाला असंही म्हणतात. उत्कृष्ट, निकृष्ट. उत्कृष्ट म्हणजे उत्तम प्रतीचा आणि निकृष्ट म्हणजे अजिबात चांगल्या प्रतीचा जो नाही तो.
यानंतर उद्घाटन, समारोप. उद्घाटन म्हणजे एखाद्या कार्यक्रमाची सुरुवात जेव्हा होते तेव्हा उद्घाटन केले जाते आणि समारोप म्हणजे शेवट. उपकार, अपकार. उपकार म्हणजे एखाद्याला मदत करणे, त्याच्यावर उपकार करणे, त्याच्या विरुद्ध आहे अपकार. उपयोगी, निरुपयोगी, जे उपयोगी नाही असे. उघड, त्याचा विरुद्धार्थी शब्द गुप्त सुद्धा होतो. उघड म्हणजे अगदी स्पष्टपणे सगळ्यांच्या समोर सांगणे, त्याच्या विरुद्ध गुप्तपणे सांगणे, कोणालाही कळू न देता, किंवा बंद हे सुद्धा होतं उघडच्या विरुद्ध. उच्च, नीच. उच्च म्हणजे उच्च प्रतीचा, चांगल्या दर्जाचा आणि नीच म्हणजे ज्याला दर्जा नाही असं किंवा खालच्या प्रतीचा. उताणा, पालथा. उद्धट, नम्र. उद्धट म्हणजे काही व्यक्ती असतात पहा, एकदम बोलायला उद्धट असतात, त्याच्या विरुद्ध काही एकदम नेहमी सगळ्यांशी एकदम नम्रतेने बोलतात, म्हणजेच काय, उद्धटच्या विरुद्धार्थी शब्द आहे नम्र. याच्यानंतर पुढे पाहूया ऊन सावली, हे माहीत आहे, सोपं आहे. उलटा सुलटा. ओला, ओलाच्या विरुद्ध कोरडा सुद्धा होतो, सुका सुद्धा होतो. अंधार, उजेड. कठीण, त्याच्या विरुद्ध मऊ सुद्धा होतो, कोमल सुद्धा होतो. कठोर, मृदू आणि कोमल सुद्धा होतो. कडू, गोड हे सोपं आहे. यानंतर कच्चा, पक्का. कडक, नरम. कडकच्या विरुद्ध नरम म्हणजे नरम म्हणजे मऊ सुद्धा म्हणू शकतो. कृष्ण, धवल. कृष्ण म्हणजे काळा आणि धवल म्हणजे पांढरा. पहिल्यांदा पूर्वी जे ब्लॅक अँड व्हाईट TV असायचे त्याला मराठी शब्द आहे कृष्ण धवल दूरदर्शन. यानंतर कृतज्ञ, कृतघ्न. कृतज्ञ म्हणजे केलेले उपकार, केलेली मदत लक्षात ठेवणारा किंवा जाणणारा आणि कृतघ्न म्हणजे केलेले उपकार विसरणारा. कृतज्ञ, कृतघ्न. पुढचा शब्द पहा, आकाश, पाताळ. आकाश आपल्या डोक्याच्या वरती जे आहे ते पाताळ म्हणजे पृथ्वीच्या आतमध्ये, हे काल्पनिक आहे. पाताळ कोणीही पाहिलेलं नाही. आकाश, पाताळ. आत, बाहेर. आनंद, दुःख. आरंभ, अखेर किंवा शेवट. आरंभ म्हणजे सुरुवात आणि अखेर म्हणजेच शेवट. तेजस्वी, तेजहीन. जसं सूर्य कसा आहे, आपल्याला कसा दिसतो तो तेजस्वी आणि त्याच्या विरुद्धार्थी शब्द तेजहीन, ज्याला अजिबात तेज नाही असा. थोर, लहान. थोर म्हणजे मोठी व्यक्ती एखादी, त्याच्या विरुद्ध लहान. थोरला, धाकटा. थोरला म्हणजे मोठा आणि धाकटा म्हणजे छोटा. दाट, विरळ. दाट म्हणजे समजा एखाद्या ठिकाणी घनदाट झाडी आहे, त्याच्या विरुद्ध विरळ म्हणजे अगदी कमी कमी, तुरळक. बलाढ्य, किरकोळ. बलाढ्य म्हणजे शक्तिवान आणि किरकोळ म्हणजे ज्याच्यामध्ये शक्ती नाही असा. बलवान, त्याच्या विरुद्धार्थी शब्द आहे दुर्बल. दुर्बल म्हणजे ज्याच्यामध्ये बल नाही, शक्ती नाही असा.
पुढे पहा, उधळ्या, कंजूष. उधळ्या म्हणजे काय? एखादा व्यक्ती असतो की जो खूप पैशांची उधळपट्टी करत असतो, त्याच्या विरुद्ध कंजूष. उष्ण, उष्णाच्या विरुद्ध थंडसुद्धा आणि शीतलसुद्धा. उंच, ठेंगू किंवा बुटका. कोवळे, जुने किंवा राठ. पूर्व, पश्चिम. प्रेम, द्वेष. द्वेष म्हणजे तिरस्कार करणे, राग असणे मनामध्ये. फुलणे, कोमेजणे. जसं पहा, सकाळी सकाळी फुल उमलतं आणि संध्याकाळी मग ते काय होतं? कोमेजतं, म्हणजे सुकून जातं. बरे, वाईट. खोल, उथळ. खोल म्हणजे एखादी विहीर असते, खूप खोल असते आणि उथळ म्हणजे जिथे अगदी थोडंसं पाणी आहे आपल्या. यानंतर कृत्रिम, नैसर्गिक. कृत्रिम म्हणजे जे मानवाने तयार केलं आहे त्याला कृत्रिम म्हणतात, त्याच्या विरुद्ध आहे नैसर्गिक. जसं घरं, रस्ते कृत्रिम आहेत, मानवनिर्मित आहेत. निसर्ग म्हणजे जसं डोंगर, यानंतर नद्या, हे नैसर्गिक आहे, हे मानवाने तयार केलेलं नाही. कृत्रिमच्या विरुद्ध नैसर्गिक. काळोख, प्रकाश. काळा, पांढरा किंवा गोरासुद्धा म्हणतात. कौतुक, निंदा. निंदा म्हणजे एखाद्याला नावे ठेवणे. खरे, खोटे. खरेदी, विक्री हे सोपं आहे. खिन्न, प्रसन्न. खिन्न म्हणजे दुःखी, त्याच्या विरुद्ध काय आहे? प्रसन्न किंवा आनंदी. दिवस, रात्र. दीर्घ, ऱ्हस्व. दीर्घ म्हणजे लांब आणि ऱ्हस्व म्हणजे छोटं. मग दीर्घ वेलांटी, दुसरी वेलांटीला दीर्घ म्हटलं जातं आणि ऱ्हस्व म्हणजे पहिली वेलांटी की जिचा उच्चार कमी असतो अशी. यानंतर दुरुस्त, नादुरुस्त हे सोपं आहे. दुष्ट, सुष्ट. आता पहा, बिंब, प्रतिबिंब. बिंब म्हणजे आपण स्वतः आणि त्याचं विरुद्ध प्रतिबिंब आपलं आरशात किंवा पाण्यात जे दिसतं ते. यानंतर बुद्धिमान, बुद्धिमानच्या विरुद्ध ढ, मूर्ख, मठ्ठ हे तिन्ही शब्द होतात. गिराईक, विक्रेता. गिराईक म्हणजे ग्राहक आणि त्याच्या विरुद्ध दुकानदार जो असतो त्याला काय म्हणतात? विक्रेता. देशभक्त, देशद्रोही म्हणजे जो देशाशी गद्दारी करतो त्याला देशद्रोही म्हणतात. त्याच्या विरुद्ध जो देशाची काळजी घेतो, देशाविषयी प्रेम ज्याच्या मनात असतं त्याला म्हणतात देशभक्त. दोष, गुण. धीट, भित्रा. धीट म्हणजे की जो घाबरत नाही असा, त्याच्या विरुद्ध आहे भित्रा. धूर्त याच्या विरुद्ध आहे भोळा किंवा मूर्ख. धूर्त म्हणजे जो लबाड आहे त्याला धूर्त म्हटलं जातं. जसं धूर्त कोल्ह्याची गोष्ट तुम्ही ऐकली असेल. नफा, तोटा. शाश्वत, क्षणभंगूर. शाश्वत म्हणजे कायम टिकणारे, त्याच्या विरुद्ध आहे क्षणभंगूर म्हणजे जे थोडाच क्षणभर टिकते त्याला म्हणतात क्षणभंगूर.
गच्च, सैल किंवा विरळ. यानंतर गतकाल, भविष्यकाल. गतकाल, गत म्हणजे गेलेला, जो भूतकाळ आहे, गेलेला काळ आहे त्याला गतकाल म्हणतात किंवा भूतकाळसुद्धा. त्याच्या विरुद्ध जो येणारा आहे त्याला म्हणतात भविष्यकाळ. गरीब, श्रीमंत. देव, दैत्य किंवा दानव. दैत्य दानव म्हणजेच राक्षस. भरती, ओहोटी. समुद्राला येते ती भरती, जेव्हा पाणी वरती येतं तेव्हा, आणि ओहोटी म्हणजे समुद्राच्या पाण्याची पातळी कमी होते. भरती, ओहोटी. भक्कम, भक्कम कमकुवत. समजा एखादं मोठं झाड असेल तर त्याचं खोड कसं असतं? एकदम भक्कम असतं, जाडजूड आणि ज्याला काही पटकन तोडता येणार नाही असं. त्याच्या विरुद्ध कमकुवत म्हणजे वेलींचं खोड एकदम पातळ, मऊ, लुसलुशीत असतं, त्याला काय म्हणता येईल? कमकुवत. भव्य, चिमुकले. भव्य म्हणजे खूप मोठे, त्याच्या विरुद्ध चिमुकले. भाग्यवान, दुर्भागी किंवा अभागी म्हणू शकतो. चपळ, मंद. चपळ म्हणजे जो जलद जलद असतो किंवा जो चपळ असतो त्याला चपळ म्हणतात. त्याच्या विरुद्धार्थी काय आहे? मंद. चढण, उतरण हे सोपं आहे. त्याच्यानंतर दूर, जवळ. बोलका, अबोल किंवा मुका. अबोल म्हणजे जो बोलत नाही तो. मराठीमध्ये कोणत्याही शब्दाला जेव्हा अ लागतो त्याचा अर्थ नकारार्थी होतो. गुरु, शिष्य. ग्रामीण, शहरी. ग्रामीण म्हणजे खेडेगावातलं, त्याच्या विरुद्ध शहरी. ग्राह्य, त्याज्य. ग्राह्य म्हणजे एखादी गोष्ट ग्राह्य धरणे किंवा स्वीकारणे, त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे त्याज्य म्हणजे त्यागणे किंवा न स्वीकारणे. घट्ट, सैल हे सोपं आहे. नवा, जुना. नम्रता, उद्धटपणा. आता पहा, मर्त्य, अमर. मर्त्य म्हणजे ज्याला मृत्यू येणार आहे, जो एक ना एक दिवस मरणार आहे त्याला मर्त्य म्हणायचं. जसं की ह्या पृथ्वीवर जन्माला आलेले प्रत्येक सजीव हा मर्त्य आहे. त्याच्या विरुद्ध अमर म्हणजे ज्याला मरण नाही असा. चूक, बरोबर. चोर, साव. जन्म, मृत्यू. जळणे, विझणे. जमा, खर्च. जलद, सावकाश. जलद म्हणजे पटपट आणि त्याच्या विरुद्धार्थी शब्द आहे सावकाश. ज्येष्ठ, कनिष्ठ. ज्येष्ठ म्हणजे मोठा, कनिष्ठ म्हणजे लहान. टंचाई, विपुलता. टंचाई म्हणजे एखादी गोष्ट मुबलक प्रमाणात उपलब्ध असणे आणि उपलब्ध नसणे, आणि विपुलता म्हणजे एखादी गोष्ट खूप मोठ्या प्रमाणावर उपलब्ध असणे. टंचाई, विपुलता. टंचाई म्हणजे कमतरता थोडक्यात. प्रचंड, चिमुकले. प्रचंड म्हणजे खूप मोठे, त्याच्या विरुद्धार्थी शब्द चिमुकले. याच्यानंतर पहा, चढण उतरण झालं होतं आपलं. नशीबवान, कमनशिबी. नाशवंत, अविनाशी. नाशवंत म्हणजे जे नाश पावणार आहे असं, अविनाशी म्हणजे जे कधीही नाश पावणार नाही असं. निर्भय, भित्रा. निर्भय म्हणजे ज्याला भय नाही असा आणि त्याच्या विरुद्धार्थी आहे भित्रा. निर्मळ, निर्मळ मळका. आता इथे चुकून प्रिंटिंगमध्ये ख झाले, निर्मळ शब्द आहे, त्याच्या विरुद्धार्थी मळका. निर्मळ म्हणजे ज्याला मळ नाही असा स्वच्छ, त्याच्या विरुद्धार्थी मळका. न्यूनता विपुलता. न्यूनता म्हणजे कमतरता, त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे विपुलता, म्हणजे भरपूर प्रमाणात उपलब्ध असणे. पहिला शेवटचा, पक्का कच्चा, प्रखर सौम्य. जसं सूर्याचा प्रकाश डोळ्यावर आला तर तो कसा असतो? प्रखर. त्याच्या विरुद्ध सौम्य चंद्राचा प्रकाश. मोकळे बंदिस्त. एखादी गोष्ट मोकळी असणे, खुली असणे, त्याच्या विरुद्ध आहे बंदिस्त असणे. मालक नोकर, मित्र त्याच्या विरुद्ध शत्रू, मृत म्हणजे मेलेला, त्याच्या विरुद्ध जिवंत, मैत्री दुश्मनी किंवा वैरसुद्धा म्हणतात. टिकाऊ कमकुवत. टिकाऊ म्हणजे जे भरपूर दिवस टिकतं ते, त्याच्या विरुद्ध कमकुवत. तरुण म्हातारा हे सोपं आहे. तारक मारक. एखादी गोष्ट तारक ठरणे किंवा एखादी गोष्ट मदतीसारखी ठरणे, त्याच्या विरुद्ध मारक म्हणजे जी कामामध्ये बाधा आणते अशी. पापी पुण्यवान, प्राचीन अर्वाचीन. प्राचीन म्हणजे पूर्वीच्या काळी, त्याच्या विरुद्ध अर्वाचीन म्हणजे आत्ताची. प्रारंभ अखेर किंवा शेवट. प्रारंभ म्हणजे सुरुवात, त्याचा विरुद्ध आहे अखेर किंवा शेवट. शाश्वत अशाश्वत. शाश्वत म्हणजे कायम टिकणारे, अशाश्वत म्हणजे जे कायम टिकणार नाही असे. सुरेल त्याच्या विरुद्ध कर्कश किंवा भसाडा. तर सुरेल म्हणजे मंजूळ आवाजात, त्याच्या विरुद्ध काय भसाड्या आवाजामध्ये, जाड्या भरड्या कशा तरी आवाजामध्ये. रुचकर बेचव. रुचकर म्हणजे जे चवीला छान आहे असे, त्याच्या विरुद्ध आहे बेचव. लवकर सावकाश किंवा उशिरासुद्धा होऊ शकतं. लघु म्हणजे लहान, त्याच्या विरुद्ध विशाल किंवा गुरुसुद्धा. लाभ म्हणजे फायदा होणे, त्याच्या विरुद्ध आहे तोटा किंवा हानी. हानी म्हणजेच नुकसान होणे. त्याच्यानंतर आहे लांब, त्याच्या विरुद्ध आहे आखूड. वडिलार्जित स्वकष्टार्जित. वडिलार्जित म्हणजे जे वडिलांकडून मुलांना मिळालेलं आहे ते, जसं शेतीवाडी असेल, घरदार असेल, बऱ्याच जणांना वडिलांकडून मिळतं, मग त्याला काय म्हणायचं? वडिलार्जित. म्हणजे जे वडिलांनी अर्जित केले आहे, जे वडिलांनी मिळवले आहे ते, त्याला म्हणतात वडिलार्जित. आणि त्याच्या विरुद्ध आहे स्वकष्टार्जित. स्व म्हणजे स्वतः, स्वतः कष्ट करून जे अर्जित केलेलं आहे म्हणजे मिळवलेलं आहे त्याला म्हणायचं स्वकष्टार्जित, स्वतः मिळवलेले. वर खाली. विक्षिप्त समंजस. विक्षिप्त म्हणजे विचित्र, त्याच्या विरुद्ध आहे समंजस. वैयक्तिक सार्वजनिक. वैयक्तिक म्हणजे स्वतःची, एकट्याच्या मालकीची, आणि सार्वजनिक म्हणजे जी सर्वांना वापरता येईल अशी.
आता पहा, मृदू म्हणजे मऊ, त्याच्या विरुद्ध टणक किंवा कठीण. ताजे शिळे, ताजे अन्न शिळे अन्न हे माहिती आहे आपल्याला. तीक्ष्ण बोथट, तीक्ष्ण म्हणजे अगदी टोकदार धारदार, त्याच्या विरुद्ध बोथट ज्याला अजिबात धार नाही असे. तेजी मंदी. राजमार्ग आडमार्ग. राजमार्ग म्हणजे एखाद्या गोष्टीचा सरळ सरळ नेहमीचा असा मार्ग आणि त्याचा विरुद्धार्थी आहे आडमार्ग. राव रंक. राव म्हणजे अगदी श्रीमंत आणि रंक म्हणजे ज्याच्याकडे अजिबात काही पैसा वगैरे नाही असा गरीब. दुःख सुख दुःख. सुंदर कुरूप, दिसायला जो सुंदर आहे तो सुंदर आणि त्याच्या विरुद्ध जो दिसायला सुंदर नाही त्याला काय म्हणतात? कुरूप किंवा विचित्र दिसणाऱ्याला कुरूप म्हणतात. यानंतर सुबक बेढब. सुबक म्हणजे छान अगदी आणि बेढब म्हणजे ज्याला काही आकार नाही असं. सूर्योदय सूर्यास्त हे मागाशीच पाहिलं आपण उदय अस्तमध्ये. सूर्योदय सूर्य उगवणे, सूर्यास्त सूर्य मावळणे. सौंदर्य कुरूपता. सौंदर्य म्हणजे सुंदरता, त्याच्या विरुद्ध कुरूपता. स्तुती निंदा. स्तुती म्हणजे एखाद्याचे कौतुक करणे, त्याच्या विरुद्ध काय आहे? एखाद्याला नावे ठेवणे, त्याला म्हणतात निंदा. स्थूल सूक्ष्म. स्थूल म्हणजे मोठे, त्याच्या विरुद्ध आहे सूक्ष्म म्हणजे अगदी छोटे. स्वस्त महाग. हसणे रडणे. रडू हसू. रागीट प्रेमळ. सुरुवात शेवट, एखाद्या गोष्टीची सुरुवात त्याच्या विरुद्ध शेवट संपणे. रोख उधार. रोख म्हणजे आता हे दुकानात आपल्याला माहिती आहे, रोख पैसे देऊन घेणे, त्याच्या विरुद्ध आहे उधार. शीघ्र मंद. शीघ्र म्हणजे लवकर, त्याच्या विरुद्ध आहे मंद. शूर किंवा धाडसी, त्याच्या विरुद्ध आहे भित्रा, हे सोपं आहे. शंका खात्री, एखाद्या गोष्टीविषयी शंका असणे आणि त्याच्या विरुद्ध आहे की खात्री, पक्की खात्री असणे. सरळ वाकडे. समोर मागे. समोर म्हणजे पुढे आणि त्याचा विरुद्धार्थी आहे मागे. सज्जन दुर्जन. दुर्जन म्हणजे जो वाईट वागतो तो, सज्जन म्हणजे जो सरळ मार्गाने आणि चांगला वागतो तो. सनातनी सुधारक. सनातनी म्हणजे जुन्या विचारांनी वागणारा, त्याच्या विरुद्ध आहे सुधारक. सरळ वाकडा. संशय, त्याच्या विरुद्ध आहे खात्री. स्तुती निंदा. स्तुती म्हणजे कौतुक करणे, त्याच्या विरुद्ध निंदा. स्वस्त महाग. हुशार मठ्ठ. हळू जलद. हळू म्हणजे सावकाश, त्याच्या विरुद्ध आहे जलद म्हणजे लवकर. हर्ष खेद. हर्ष म्हणजे आनंद आणि खेद म्हणजे दुःख. हार जीत हे सोपं आहे. यानंतर वृद्ध तरुण. शहाणा मूर्ख किंवा खुळा. साम्य भेद. साम्य म्हणजे सारखेपणा, त्याच्या विरुद्ध आहे भेद. भेद म्हणजे फरक किंवा वेगळेपणा. तर आज आपण या पद्धतीने जे अनियमित विरुद्धार्थी शब्द आहेत, तर काही शब्द सोपे आहेत ज्याचा अर्थ मुलांना माहीत असतो. काही शब्दांचे अर्थ मुलांना माहीत नसतात, तर ते आपण आज स्पष्ट करून सांगितलेले आहेत. तुम्ही एक दोन वेळा जरी हा व्हिडिओ पाहिला तरी हे शब्द तुमच्या सहज लक्षात राहतील आणि याच्यावरचा कोणताच प्रश्न तुमचा चुकणार नाही. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण दुसऱ्या एखादा घटकाचा अभ्यास करूया. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओच्या खाली जे लाईकचं बटन आहे त्याला क्लिक करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.